श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत शरयू निंबाळकर लिखित आरशातील सावली या कथेचा 6वा भाग. आजी देवघरातच झोपलेल्या असतात आणि आदिती पण तिथेच बसलेली असते. तिला झोप येत नसते. ती फक्त सकाळ होण्याची वाट बघत असते. आदितीचा दिवस पटकन संपायचा, पण त्याच्या उलट आदितीची रात्र. प्रत्येक मिनिट तिला तासासारखा वाटत होता. ती घड्याळात बघते तर घड्याळात फक्त 2 वाजलेले असतात. घरात पूर्णपणे शांतता असते. एव्हाना पाऊस पण थांबलेला असतो. अचानक तिला तिच्या बेडरूममधून रडण्याचा आवाज येतो. कोणीतरी वेदनेने खूप विव्हळत असते. आदिती कान टवकारून ऐकण्याचा प्रयत्न करते, पण कोणीतरी बाई विव्हळते आहे असे तिला वाटते. तेवढ्यात तिला आवाज येतो, आदिती बेटा, मला वाचव, खूप त्रास होतोय ग, तू माझ्यासाठी आलीस ना, ये ये ना बाळा, मला या कैदेतून बाहेर काढ. आई आई ग, आदिती आदिती ये ना बाळा, तुझ्या आजीला नाही का ग वाचवणार. इकडे आदितीला आवाज ऐकून खूप दुःख होते. काहीही करून तिला तिच्या आजीला कैदेतून सोडवायचंच असते. ती खूप हवालदिल होते. काय करावे तिला काहीच सुचत नसते. अशातच पुन्हा एक आर्त किंकाळी येते, आदिती आई ग, ये ना बाळा. आता मात्र तिला राहवतच नाही. ती पटकन उठते आणि दारापर्यंत जाते. तोच आजी तिचा हात धरून तिला मागे खेचतात. आदिती, हा काय वेडेपणा आहे, अजिबात बाहेर जाऊ नको. हे सगळं जाळं त्या भामेचं आहे. तू या देवघराच्या बाहेर यावं म्हणून ती हे सगळं करते आहे. तुझ्या आजीच्या आवाजात भामाच ओरडते आहे. तेवढ्यात आदिती त्यांचा हात झटकते आणि त्यांना म्हणते, नाही, मी माझ्या आजीला यातून आज वाचवणारच. असं म्हणून ती देवघराच्या बाहेर पाऊल टाकते. बघते तर आरसा पुन्हा हॉलमध्ये आलेला असतो. आरशातून तिला खूप आवाज येत असतात. आदिती बेटा, ये ना, वाचव मला. आई आई ग, ये ना बाळा, आदिती ये ना, असे आवाज येत असतानाच त्या आरशातून एक म्हाताऱ्या बाईचा सुरकुतलेला हात बाहेर येतो आणि आदितीला तो हात आरशाजवळ बोलवत असतो. आणि त्याच वेळी परत आवाज येतो, आदिती ये ना बाळा, ये, माझा हात धर आणि मला बाहेर काढ, ये ये, माझा हात धर, मला बाहेर काढ गं. हा आवाज ऐकताच आदिती पण संमोहन केल्यासारखी त्या आरशाच्या दिशेने जायला लागते. मागून देवघरातून आजी आदितीला आवाज देत असतात, नको आदिती, तिथे जाऊ नको, आदिती बाळा जाऊ नको तिथे, अगं ती आजी नाहीये, ती भामा आहे. पण आदितीचे आजीच्या बोलण्याकडे लक्षच नसते. ती फक्त त्या आरशाच्या दिशेने चालत असते. आदिती आरशातून आलेल्या हाताला धरणार तेवढ्यात आजी तिला भानावर आणण्यासाठी तिच्या अंगावर त्यांच्या जवळची विभूती फुंकतात आणि तिला मागे खेचतात. पण तो हात आदितीच्या दिशेने झेपवतो आणि आदितीला स्पर्श करणार तेवढ्यात आदिती भोवती असंख्य ज्वालांचे एक वलय तयार होते. आरशातील हाताचा स्पर्श त्या वलयाला होताच पुन्हा तो हात विजेचा झटका लागल्यासारखा मागे फेकला जातो. त्याचवेळी आरशावर असंख्य रक्ताचे ओघळ यायला सुरुवात होते आणि आरशातून गुरगुरत भामा बोलू लागते, आदिती लक्षात ठेव, जेवढा त्रास तू मला देशील त्याच्या दुप्पट त्रास तुझ्या आजीला होणार आहे. आणि त्याच वेळी आरशातून असंख्य किंकाळ्यांचे आणि रडण्याचे आवाज ऐकायला येतात. पुन्हा भामा बोलू लागते, फक्त आज तू तुझ्या विभूतीशी खेळून घे, उद्या आणि उद्यापासून रोजच फक्त आणि फक्त माझंच राज्य असेल, तू पूर्णपणे नाहीशी होणार आहेस. आणि आरशातून कर्कशपणे हसण्याचे आवाज यायला सुरुवात होते. आदिती आणि आजी देवघरात जातात. आजी तिला म्हणतात, आदिती, पहाटेचे 4 वाजलेत, तिचं अस्तित्व आता संपलं, तू आता इथे शांत झोप बरं. आदिती खरंच गाढ झोपते, पण झोपेत असताना तिला एक खूप भयानक स्वप्न पडतं. ती एका स्मशानात उभी असते. तिच्याजवळ एक तंत्रसाधनेची पूजा मांडलेली असते. तिचा हात हळूच भामा हातात घेते आणि तिच्या मनगटावर वार करून ते रक्त एका मोठ्या भयानक अकराळ विक्राळ दिसणाऱ्या काळ्या बाहुलीला अर्पण करते आणि हळूच तिच्या कानात सांगते, तूच माझं बलिदान आहेस, आता तुझ्या रक्तातूनच माझा पुनर्जन्म होईल. आणि तिच्या कानाजवळ येऊन जोरजोरात किंचाळून हसायला सुरुवात करते. अचानक आदिती झोपेतच ओरडत उठते, नाही नाही, मी तुझं बलिदान नाही, नाही, मी तुझं बलिदान नाही. आजी आदितीला जागं करतात, तिला पाणी प्यायला देतात आणि शांत करतात. आदिती आजींना सगळं स्वप्न सांगते आणि सांगता सांगता स्वतःचा हात दाखवते, तर त्यावर खरंच एक छोटी जखम झालेली असते आणि त्यातून रक्त येत असते. हे बघून दोघेही खूप घाबरतात आणि उजाडल्याबरोबर गुरुजींकडे जातात. आदिती गुरुजींना सगळं स्वप्न सांगते आणि हातावरची जखम देखील दाखवते. गुरुजी आदितीच्या हातावरचे रक्त बघतात आणि तिला सांगतात, आदिती, आज रात्रीच आपण तिचा नायनाट करू, कारण आता तिला तुझ्या रक्ताची चटक लागली आहे आणि तिच्या ध्येयाची एक झलक देखील तिने तुला दाखवली आहे. फक्त आता प्रत्येक पाऊल विचारपूर्वक सतर्कतेने पण लवकर उचललं पाहिजे, कारण उद्याच पौर्णिमा आहे. उद्या ती तिचं सावज गिळंकृत करणार म्हणजे करणार. पौर्णिमेच्या रात्री काय होणार आहे, गुरुजी काय पाऊल उचलतात, ऐकूया पुढच्या भागात. श्रोते हो, कथा आवडली असल्यास लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावे. धन्यवाद.